नमस्कार हा तुमच्या सगळ्या पत्रकार भावांचे स्वागत करता ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन मुद्दाम असं कारण की प्रेस प्रेसभा खबर असतली ते काल पेडण्याचा आमदार प्रवीण आर्लेकर हा काल एक प्रेस ॲड्रेस केली आणि त्या प्रेसच्या माध्यमांसून तो एक विषयावर उलय तो म्हटल्या जे मीज टॅक्सी काउंटर ऑन मोपा एयरपोर्ट ह्या संदर्भात ताणे खुलासा केला की हो जो काउंटर जो आसा तो काउंटर ताने म्हटलं की माझो आणि त्याने माझ्या नावाचा उच्चार केला म्हणूनच ही हाय तुम्हाला प्रश्न आपयल्या की ह्या माध्यमांसून लोकफुडे सत्य किंवा येऊचे आणि जी खरी गोष्ट असा ती लोकांना कळची आणि लोकांची दिशाभूल जाऊची न्हू म्हणून आई तुमचा मुद्दा या प्रश्न आपलं असा चो हो जे तुम्हाला म्हटले की हो जेम इस टॅक्सी काउंटर मोपा एअरपोर्ट याचे आमदारकडे उलयलो म्हाका दिसता आमदाराची तरी दिशाभूल जाल्लेली असा आणि लोकांची दिशाभूल जाऊची नो म्हणून हांव जे कितें सत्य असा ते तुमच्या माध्यमांसून माझ्या सगळ्या तमाम पेडणेकार भावाच्या वडा येवचें म्हणून हांवें ही प्रेस कॉन्फरन्स आपलेली असा तुमकां सगळ्यांक खबर आसतली की मोपा एअरपोर्ट स्टार्ट झाल्यानंतर व जो काउंटर जो आसा जेमीस काउंटर टॅक्सी काउंटर जो सरकारन लोकल टॅक्सी टॅक्सीकारांना खरी व्यवसाय मेळचो म्हणून दिलेलो आणि ह्या काउंटरचं उद्घाटन सुद्धा ह्याच आमदारांना केलेले हे खबर असे बरोबर तुम्हाय खबर असे त्या टायमचे आम्ही सगळे हर बुलका टॅक्सी काउंटर मिळवून जे आपण प्रयत्न करताले त्या खंय तरी प्रसन्न वेळ लागतलो म्हणून त्या टायमाचेर टॅक्सी वेवस्था जावची व्यवस्था जाऊची पण खरी ताकडे कांवटर देऊचं लोकला जी सुविधा त्या सरकार केली आणि ह्याच आपले प्रयत्न जाल्लेली आणि ह्याच हो टॅक्सी काउंटर थंय उद्घाटन करून लोकांक आमच्या एक करंद दिलेली हे तुमकंटर माझं म्हणटा म्हाका सांग ज्या टायमार हो काउंटर ह्यानं उद्घाटन केल्लो आणि त्यांनी सांगलेले की ह्या काउंटर स्थानिक लोक पोट भरतले धंदो करतले तर तो काउंटर एक मालक कसं जाऊ शकता व एक प्रश्न निर्माण असा त्यातून दुसरी गोष्ट ह्याच आमदार त्यांना सांगलेले की हो काउंटर जेव्हा दिलेला पण त्यांना हो कौंटर जरी म्हणून तर ती चलता जीएमआर कंपनी ही कंपनी प्रायव्हेट कंपनी आणि तो काउंटर जर लोकांना देतो ज्यांना थं काउंटर घेवपाक एक डिपॉजीट फी भरची पडत ती डिफंड फी असली थर्टी फाय लॅक्स जे थंय पहिली पैसे भरचे पडटा आता त्या ह्या आमच्या भावांच्या टॅक्सी भावां जा गाडयो आसलेल्यो तो जर काउंटर जाल्यार ते पयशे भरपाक इतले जे नसलेले त्यांना हे आमदार आणि टॅक्सी भावांना सांगले की बाई तुमी आपण मदत कर सोबत सदांच की जर कोणाचे बरें काम जाता आणि जर आपल्याकडे शक्य जाल्यार कोणाक ती मदत करते वद्देशानं हांव सदांच काम करता आणि त्या टायमार ह्या आमदारांना सांगले की उसिराज त्या भावना कौंटर मेळात आणि जीएमआर पयशे व्हरचे पडटा सो तेंकां थोडी तुम्ही हेल्प तर फायनेन्शियली म्हणून हांवें आमदाराच्या ह्या उतराचेर मान दवरून त्या भग्यांना त्यांना हाय थोडासा फायनॅन्शियली हेल्प केणेकरून तो कौंटर त्यांना मेळचो त्यांचं गाडि असं तांचो व्यवसाय चलचो आणि ते चलताले तुम्ही कालू मुद्दाम पहिले असले जेन्ना आमदार स्वतः म्हणटा जर तो काउंटर म्हाजो आनी तो स्वतः सांगता की थंय दोनशे भुरगे लोकल थेक पोट भरता दोनशे भरते पोट भरून जर काम करता धंदो करता जर तो काऊन्टर माझं जाऊ शकता बरोबर काय एक प्रश्न निर्माण आता म्हणून हा ह्या माध्यमातसून सगळ्या टॅक्सीवाल्या कशी खबर असं माझ्या स्वभावाप्रमाणे त्या टायमचे फक्त एक हेल्प केल्लो तो त्यांंटर फायनेन्शियला करलो आणि थं जो व्यवसाय असा टॅक्सी भाऊ तेच करताले त्या टायमचे तेच भरगे थं कामाक असताले आणि तेच काम झाले आता तुम्ही माझा कसल्याच तो आणि माझा वेगळा हस्तक्षेप नसलो किंवा माझ्या थंड करलो प्रपंच नाशलो आता जरी इतले समज सुद्धा जर समजा आमदार जर म्हणता की तो काउंटर माझं जर हा तुमच्या ह्या माध्यम लोकांना सांगू सोदता की माझे जे कोण सध्या टॅक्सी भाव पेडण्याच्या आज जे खंय तांकां जे काउंट काउंटर मेळना म्हूण आयज जे त्रासान आसा तांकां हांव खुलें आव्हान करता की जर समज तो काउंटर जर म्हाजो जर तो आमदार जर म्हणटा जाल्यार मागीर सगळ्या टॅक्सी म्हणजे पूर्ण पूर्ण आव्हान आसा की तेंच्यांनी थंय येवचें आनी त्या काउंटरा वचून फ्री धंदो करचो कसल्या तरेचे कोणाक एक रुपया न दिता जर समज तो आमदार जर म्हणटा आनी तो एक पेपर दाखयतालो की काउंटर तो म्हाजो मालकीचो म्हणून जाल्यार म्हाजे माझ्या टॅक्सीकर भावां आव्हान असा की त्यांच्यांनी थं मो काउंटरांचे आवय जर येतात कौंटर खेळ पळ आणि त्या काउंटर माझ्या सगळ्या भावांनी आपलो व्यवसाय जो असा तो फ्री ऑफ कॉस्ट करतो कसल्या शुल्क दिवचे नको पैसे दिवचे न कळटले ह्याचा खरो मालक कोण असा ह्याच्यापासून कोण हा ते सगळ्या लोकांना कळतले तुझे बाबू आणि एक त्यांनी काल एक एफिडेव्हिट केले तरी दाखवले आम्हाला हाचेर तुमचे कितें म्हणणे आसा तातूंत तुमचे एक फोटो दिसत पळय तुका खबर हो आसा जेन्ना हांव खंय तरी कोणाक एक फायनान्शियल हेल्प करता आनी तो वेवसाय करता जाल्यार खंय तरी कागदपत्र करचो पडटा हांवें तांकां लाखांनी तांकां पयशे भरपाक दिले म्हूण सांगलें ती सादी एमावंट न्हू आतां बारीक खंय तरी कार्यक्रम दवरून दिता ते आमी दितात आजून आनी हो जो हांवें तांकां हेल्प केल्लो इट वॉज फॉर अ बिजनस पर्पज सो तेन्ना खंय तरी कागद करचो पडटा की बाबा फाल्यां सकाळीं जर समजा तुमचो अकावंट बरो चल्लो माझे दिले आहे ते माझं रिटर्न करचे आणि मग आता मग ते सांगता की त्यांच्याने त्या भरग्यानी ते नंतर साधारण एका वर्षभरा उपरांत त्यांचा धंदो चांतात जे त्यांनी अमाऊंट दिल्ली आहे त्यांच्यानी माझी एमाऊंट रिटर्न केली आणि तसं हा कागदपत्र त्यांना करून दिल्ली असा याचा अर्थ की हे साधारण वर्षभर वर्षभरा पहिलीच घडले सो जो कागद तो दाखवता एक्चुअली व्हॅल्यूच ना आणि त्यांना जो हाय हेल्प त्या टायमार केल्लो माझ्या भुरग्यांक तो त्यांच्यानी परत त्यांचा काउंटर परत झाल्यानंतर सो आता तो काउंटर सगळं त्या भुग्यांकडे कोणाकडे त्यांच्याकडे असा आणि जर तरी आपल्याला दिसता की तो कौंटर माझा आता तर माझे सांगला आहे तुक माझ्या भूग्यांनी थं येऊचे आणि धंदो फ्री करतो तसे